आमच्या गावाकडे ना ज्यावेळेस हरभरा येतो ना त्यावेळेस नेहमी असा भात केला जातो, तर त्याला म्हणतात solya bhat. चला कसा बनवायचा, मी कल्पना नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले आपल्याला कांदा खोबरं भाजून घ्यायचा. तर नेहमी गावाकडे चुलीमध्ये भाजतात आणि हे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर, अख्ख्या मिरच्याही भाजू शकता. आणि गावाकडे ना खडा मसाला भेटतो, त्याला सौदा म्हणतो, तो पण भाजल्या जातो. आणि त्याच्यानंतर आहे ना ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि ह्याच पद्धतीने solya bhat केला जातो बरं का आमच्याकडे. म्हणून आहे ना थोडेसे आहे ना गावावरून आहे ना हरभरा आणलेला होता, म्हटलं चला मी पण करते सोले भात. चला अहो म्हणत होते किंवा मिस्टर म्हणत होते की आपल्याला solya bhat बनव. चला इथे तेल घातलेलं आहे पातेल्यात, त्याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना जे खडा मसाला असेल ना तुमच्याकडे तो घालायचा. तर माझ्याकडे जो होता तो मी घालून घेतलेला आहे. याच्यामध्ये लसूण घातला आहे, अख्खे धने पण घातले, तेजपत्ता घातला, लवंग वगैरे घातली, कांदा पण घालून घेतला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला याच्यामध्ये जे आपला बिर्याणीचा मसाला असतो ना, व्हेज बिर्याणी मसाला, तो घालून घेतला. आणि जे वाटण केलं होतं ना त्या वाटणामध्ये मी अजिबात पाणी घातलं नाही बरं का. ते वाटण मी घालून घेतलेले 2-3 चमचे. आता मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये हळद वगैरे घालून घ्यायची, लाल मिरची पावडर थोडीशी घालायची आहे आणि घरगुती काळा मसाला तो पण घालून घेतलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मीठ पूर्ण भाताचं घालून घेतलेलं आहे बरं का फोडणीमध्ये. आणि टोमॅटो घातला आहे वरून, त्याच्यानंतर कोथिंबीर पण घालून घेतलेली आहे. चला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना जे हरभरा असतो ना तो सोलून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा थोडेसे ना वाटाणे पण हिरवे घातलेले आहे. आता बाजारात भरपूर असा वाटाणा पण येतो, आमच्याकडे ना फक्त हरभरा घालता बरं का, ओला हरभरा म्हणजे सोलून असा. बटाटा पण घालून घेतला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये ना तांदूळ घालायचं, कोणताही तांदूळ घालू शकता तुम्ही. आता मी नेहमी इंद्रायणी तांदळाचा भात बनवते, खिचडी बनवते, बिर्याणी बनवते, काही याचंच बनवते. मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा तांदूळ अजून जुनाच आहे, नवीन तांदूळ अजून मी खायला सुरुवात नाही केली आहे. हा पण छान मोकळा मोकळा होता. गावाकडे ह्याच पद्धतीने केला जातो बरं का. याला आहे ना आमच्या सासूबाई solya bhat म्हणतात, म्हणून मग आहोंना पण असं आवडतं म्हणून केला, मी पण पाणी घालून घेतलं. आणि बघू शकता इथे ना थोडाफार शिजत आलेला आहे. झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि भात मस्त तयार झालेला आहे, बघू शकता. चला रोज माझे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला दुपारून 1:30 वाजता येत जातील किंवा संध्याकाळी 4:30 वाजता येत जातील. चला व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.